सभेत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीका केली आहे. त्यांना फणाही नाहीये तर दिल्लीत मोदींसमोर सरपटणारे मांडूळ आहेत अशी टीका त्यांनी केली आहे. तसेच दिल्लीच्या अब्दालीच्या खेचरांना पाण्यात उद्धव ठाकरे दिसतो असंही देखील यावेळेस उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
ती नागाची उपमा दिली, नागाचा कमी काय अपमान करू इच्छित नाही, तर मांडूळ आहे, गांडूळ नाही, मांडूळ, दुतोंड्या, ज्याला फणाच नाहीये, सरपटणारे प्राणी आहेत. फणाला सुद्धा एक स्वाभिमान लागतो. हे मोदींसमोर वळवळणारं मांडूळ आहे. ते तो उल्लेख केलास ना, दिल्ली समोर लोटांगण घातलं, कारण हे स्वतः सरपट्ट आहे. रोज आपलं घालीन लोटांगण, म्हणजे पॅन्ट तिकडे झालं ती खराब नाही होत, फोन आला कीच खराब होते. जसे असाल तसे या, नशीब पॅन्ट घातलेली असते. सगळे जे काहींचे चाळे चाललेत हे अब्दालीचे चाळे आहेत. आपल्यामध्ये फूट पाडायचं. मी का अब्दाली बोललो? रागाने त्वेषाने नाही नुसता बोललो. अहमद शहा, अहमदाबाद शहा नाही, अहमद शहा. नाही तर कोणतरी म्हणेल अहमदाबाद शहा, तसं नाही. सगळ्या गुजराती लोकांबद्दल माझा राग नाही, पण जे माझ्या महाराष्ट्राला लुटतायत त्या दरोडेखोरांवरती राग आहेच, आणि त्यांना गाडायचं म्हणजे गाडायचंच, कोणत्याही परिस्थितीत गाडायचं. म्हणजे काय लेना ना देना. आता परत 16 तारखेला येत आहेत. म्हणजे असं इतिहासात म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सुद्धा जो औरंगजेब महाराष्ट्रावरती चालून आला, त्यांच्या घोड्यांना सुद्धा, सैन्याच्या घोड्यांना सुद्धा पाणी पिताना पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे. तसे या अब्दालीच्या खेचरांना पाण्यामध्ये उद्धव ठाकरे दिसतो. ही खेचरं आहेत. पण तुम्ही अजून महाराष्ट्राचं पाणी जोखलेलं नाही, महाराष्ट्राने अजून तुम्हाला पूर्ण पाणी पाजलेलं नाही. आणि म्हणून म्हणजे मी आणि म्हणून म्हणतो, आणि म्हणून असं कुंथून नाही बोलत, असं कणणं कुंथणं मला येत नाही. आपण सरळ बोलतो आणि म्हणून, आणि म्हणून. ये जो है वो जो मशाल जो है वो जो है वो मशाल जो है वो धनुष्यबाण जो है वो, ऐसं नाही बोलायचं, सरळ बोलणार आहे. हे पहिले सुपारी थूक तोंडातली. ये जो है जो है जो है जो काय है जो है जो है जो. आणि म्हणून हे या एक काहीतरी पोट साफ करायचं द्या औषध, मग यांचं कण्णं तरी साफ होईल. त्या औषध या निवडणुकीत त्यांना द्यायचंय.